नमस्कार मित्र, आपण पाहत आहेत Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, शालार्थमध्ये महागाईचा फरक कसा ॲड करावा, how to add DA arrears in SHALARTH. महागाई भत्ता वाढल्यानंतर त्याचा जो फरक मिळतो तो शालार्थमध्ये कसा ॲड करायचा, आपल्या वेतनामध्ये कसा ॲड करायचा, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहा, लॉग इन केल्यानंतर वर्क लिस्टमधून पेरोल, पेरोलनंतर आपल्याला या ठिकाणी एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे आणि एम्प्लॉई इन्फॉर्मेशननंतर नॉन कॉम्पिटिशनल ड्यूज अँड डिडक्शनमध्ये जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला पहिला आधी अलाउन्सेस सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर अलाउन्सेस करायचं म्हणजे आपला महागाई फरक ॲड करायचा म्हणजे आपल्याला अलाउन्स मिळणार आहे. या ठिकाणी डी एरियस पहा, या ठिकाणी डी एरियस आलेला आहे. यानंतर आपला जो बिल ID आहे तो या ठिकाणी बिल ग्रुप आहे ते निवडायचा आहे आणि आता कर्मचाऱ्याचे नावं दिसतात, या ठिकाणी न्यू अमाऊंट आहे, या ठिकाणी न्यू अमाऊंट टाकायची आपल्याला की किती फरक आहे तो. अशा प्रकारे न्यू अमाऊंट टाकल्यानंतर सेव्ह करायचं आहे आणि अपडेट केल्यानंतर आपला रेकॉर्ड सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. अशा प्रकारे आपण आपला फरक, महागाई फरक आपल्या शालार्थमध्ये कर्मचाऱ्याला ज्या महिन्यात द्यायचा आहे त्या महिन्यामध्ये ॲड करून आपल्या पगारामध्ये घेऊ शकतो.